नमो बुद्धाय, जय भीम. समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूल तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटने शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. आजचा आपला विषय आहे बाबासाहेब आंबेडकर यांना वेध कोलंबीयाचे. तर साताऱ्याचे गव्हर्नमेंट हायस्कूल या शाळेमध्ये भीमरावांचे प्राथमिक शिक्षण झाले व त्यानंतर 1904 साली रामजी सुभेदार आपल्या परिवारासह मुंबईतील लोअर परळ भागातील डबक चाळीत स्थायिक झाले. मग आता भीमरावांच्या पुढील शिक्षणाचा प्रश्न उभा राहिला. मुंबईतही तेव्हा अस्पृश्य विद्यार्थ्यांना सगळ्या शाळांमध्ये प्रवेश मिळत नव्हता. अखेरीस बऱ्याच प्रयत्नानंतर ओळखी काढून सुभेदारांनी एल्फिन्स्टन रोडवरच्या सरकारी शाळेत भीमरावांचा प्रवेश हा निश्चित केला. त्या शाळेतही अस्पृश्य म्हणून भीमरावास वर्गाच्या बाहेरच बसावं लागायचं. आता वर्गाच्या बाहेर बसून शिकणं हे काही नवं नव्हतं, तर शिकणं महत्त्वाचं होतं. ही बाब ध्यानात घेऊन भीमरावाने आपलं लक्ष अभ्यासावर केंद्रित केलं. या शाळेतही भीमराव मन लावून शिकत राहिला. रामजी सुभेदार भीमरावाच्या अभ्यासाची काळजी घेत होते. त्यांच्या शिक्षणासाठी काय हवं काय नको याकडे ते कटाक्षाने लक्ष देत होते. भीमरावाला अभ्यास करता यावा म्हणून घरातील वातावरण चांगलं ठेवण्याचा प्रयत्न सुभेदार हमेशा सतत करायचे. डबक चाळीतलं ही खोली छोटी होती, पण त्या छोट्या खोलीतही भीमरावाला अभ्यास करता यावा म्हणून सुभेदार स्वतः रात्री जागायचे आणि त्याला अभ्यासाला बसवायचे. अशा प्रकारे अभ्यास करत भीमराव त्या शाळेतून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. भीमराव मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण होणं ही त्या काळी साधी गोष्ट नव्हती. एक अस्पृश्य मुलगा वर्गाच्या बाहेर बसून कित्येक वेळा उपाशी राहून अभ्यास करतो. घरातही त्याला अभ्यास करायला नीट जागा नाही, परंतु तरीही रात्र रात्र जागून अभ्यास करतो आणि मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होतो. ही बाब त्या चाळीसाठी व सर्व समाजबांधवांसाठी खूप मोठी होती. त्यामुळे भीमराव मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होणं या गोष्टींची सर्वत्र चर्चा झाली. सर्व समाजबांधवांनी एकत्र येऊन मॅट्रिक उत्तीर्ण झाल्याबद्दल भीमरावाचा सत्कार समारंभ आयोजित करायचं ठरवलं. त्यामुळे समाजातील इतरही मुलांना प्रेरणा मिळेल आणि इतर मुलंही शिक्षणाकडे वळतील, हा देखील त्यामागचा उद्देश होता. भीमरावाचा सत्कार कार्यक्रम कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली घ्यायचा ठरलं. त्यानिमित्त एक जाहीर सभा भरवण्यात आली. त्या कार्यक्रमात समाजबांधव मोठ्या संख्येने भीमरावाचे कौतुक करायला उपस्थित होते. त्या कार्यक्रमानं भीमरावालाही अभ्यासासाठी आणखीन मोठं बळ मिळालं. त्यामुळे सर्वत्र एक चांगला संदेश गेला की अस्पृश्य समाजातील एक मुलगा परिस्थितीला शरण न जाता अभ्यास करत राहिला, शिकत राहिला व त्यातून आज तो मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाला आहे. केळुसकर गुरुजींनी आपल्या भाषणात भीमरावांच्या अभ्यासाचं, त्याच्या जिद्दीचं, मेहनतीचं आणि सुभेदारांच्या कष्टाचं कौतुक केलं. भीमरावास पुढे शिकण्यासाठी प्रेरणा दिली. सोबतच गौतम बुद्धांचे चरित्र भीमरावास भेट दिले. सैन्यातून निवृत्त झालेल्या रामजी सुभेदारांची आर्थिक परिस्थिती हालाकीची झालेली होती. समाजातील इतर परिवारातील भीमरावच्या वयाची मुलं मिळेल त्या कामाला जायची व दोन पैसे आणून परिवाराला हातभार लावायची. परंतु रामजी सुभेदारांनी भीमरावाकडून अशा कष्टाची अथवा पैशाची अपेक्षा केली नाही, तर आपल्या मुलाने शिकावं, शिक्षणात त्याने पुढे जावं, उच्च शिक्षित व्हावं, समाजासाठी काम करावं हे ध्येय त्यांनी मनाशी बाळगलं होतं. म्हणून एक वेळ घरात खायला नसेल तरी चालेल, पण भीमरावाचं शिक्षण थांबलं नाही पाहिजे, असे रामजी सुभेदार बोलून दाखवत असत. आता मॅट्रिक उत्तीर्ण झालेल्या भिवाला पुढे महाविद्यालयीन शिक्षणासाठी अधिक पैशाची गरज होती व तो पैसा कसा उभा करायचा हा मोठा प्रश्न उभा राहिला होता. तेव्हा केळुसकर गुरुजींनी रामजी सुभेदारांना व भिवाला महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्याकडे अस्पृश्य विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्यात येते ही माहिती दिली. मग त्यानंतर स्वतः केळुसकर गुरुजीच महाराजा सयाजीराव गायकवाड मुंबईमध्ये आलेले असताना भीमरावला घेऊन महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याकडे भेटीस गेले. त्या ठिकाणी त्यांनी भीमरावाची सर्व परिस्थिती, भीमरावाची बुद्धिमत्ता, हुशारी, अभ्यासाप्रती असणारी त्यांची तळमळ महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या कानावर घातली.
भीमरावाची हुशारी पाहून व शिकण्याची तळमळ पाहून पुढील शिक्षणासाठी महाराजा सयाजी गायकवाड यांच्या वतीने भीमरावाला दरमहा 25 रुपये शिष्यवृत्ती देण्याचे मंजूर करण्यात आले. तसेच शिक्षण पूर्ण केल्यानंतर भीमरावाने बडोदा संस्थानात नोकरी करायची अट घालण्यात आली. शिष्यवृत्ती मंजूर झाल्यानंतर शिक्षण घेण्याचा मार्ग सोपा झाला. या आनंदाने भीमरावास समाधान वाटले व भीमरावाने महाविद्यालयीन शिक्षणासाठी 3 जानेवारी 1908 रोजी मुंबईतील एल्फिन्स्टन महाविद्यालयात प्रवेश घेतला. आता भीमरावाचा महाविद्यालयीन शिक्षणाचा मार्ग खुला झाला होता व भीमराव शिक्षणाच्या त्या सागरात राजहंसाप्रमाणे विहार करू लागला. तासन तास अभ्यासात राहणारा भीमराव तहानभूक विसरून अभ्यास करत राही. या एल्फिन्स्टन महाविद्यालयात भीमरावांना इंग्लिश विषयासाठी प्रोफेसर मुलर तर फारसी विषयासाठी प्रोफेसर KB Irani हे शिक्षक होते. मराठी परिवारात वाढलेला, मराठी समाजात घडलेला, जन्मजात मराठी भाषा असणाऱ्या समाजात वावरणाऱ्या भीमरावास शिक्षणात मात्र इंग्रजी आणि फारसी विषय निवडावे वाटले आणि त्या विषयात विशेष प्रावीण्य मिळवत भीमराव 75%पेक्षा अधिक गुण मिळवत असत. ही विशेष बाब आहे. अभ्यासक्रमात हे विषय असले तरी BAसाठी भीमरावांनी राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र हे विषय निवडले होते. एल्फिन्स्टन महाविद्यालयातून हे दोन मुख्य विषय घेऊन भीमराव आंबेडकर जानेवारी 1913 साली बॅचलर ऑफ आर्ट्स म्हणजे BA म्हणजेच कला शाखेचे पदवीधर म्हणून उत्तीर्ण झाले. BA परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर ठरल्याप्रमाणे भीमराव बडोदा नरेश महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या आर्थिक सहाय्यातून मुक्त व्हावे व शब्द पाळावा या विचारातून बडोदा संस्थानात नोकरीसाठी तात्काळ 23 जानेवारी 1913 रोजी रुजू झाले. भीमराव आंबेडकर नोकरी करण्यासाठी बडोदा संस्थानात गेले, परंतु त्या ठिकाणी त्यांना जातीयतेचे भयानक चटके सहन करावे लागले. परंतु त्या ठिकाणी त्यांना जातीयतेचे भयानक चटके सहन करावे लागले. त्याचा सामाजिक स्तरावर जातीय भेदभावातून मोठ्या प्रमाणावर छेड होऊ लागला. राहायला घरही मिळेना. नाव बदलून खोटी जात सांगून तेथे त्यांना भीतभीत दिवस काढावे लागले. अशातच वडील रामजी सुभेदार खूप आजारी असल्याची तार त्यांना मिळाली. आपल्या वडिलांवरील निरपेक्ष प्रेमामुळे भीमराव बडोद्यावरून तात्काळ मुंबईस निघाले. 2 दिवसांनी मुंबईत पोहोचले आणि भीमरावांची व वडिलांची भेट झाली. भेटीनंतर काही वेळानेच पिता रामजी सुभेदार यांनी प्राण सोडले. तो दिवस होता 3 फेब्रुवारी 1913. बालपणीच आईविना पोरक्या झालेल्या भीमरावाचं आज पितृछत्रही हरपलं आणि भीमराव आईवडिलांना पोरके झाले. पण आता आधाराचं झाड म्हणून पत्नी रमाई त्यांच्या सोबतीस खंबीरपणे उभ्या होत्या. अचानक वडिलांचे निधन झाल्याने भीमराव आणि परिवार विस्कळीत झाला होता. कारण कायम आपल्या पुस्तकावर प्रेम करणारे, तासनतास अभ्यासात रमणारे आणि आता नोकरीसाठी बडोद्याला गेलेले भीमराव आपल्या परिवारात जास्त वेळ देऊ शकले नव्हते. पित्याप्रमाणे रमाईची काळजी घेणारे घरातील ज्येष्ठ व कर्ता पुरुष म्हणून रामजी बाबा परिवाराचा आधार होते. आता रामजी बाबाच गेल्याने रमाई हतबल झाल्या होत्या, कोसळल्या होत्या. बडोद्यातील शहर, भीषण जातीवाद व इकडे वडिलांचे निधन या सर्व गोंधळात भीमराव पुन्हा लगेच बडोदा संस्थानात नोकरीवर रुजू होऊ शकले नाही. फक्त नोकरी करून पैसा कमावणे किंवा सुखी संसारात नमणे या गोष्टीत न अडकता आपल्याला पुढचं शिक्षण घ्यावं लागेल. फक्त भारतातीलच नव्हे तर जगातील महत्त्वाच्या विद्यापीठातून आपल्याला शिकावे लागेल, हे विचार भीमरावांच्या डोक्यात घोळत होते आणि भीमरावांना खुणावू लागले होते अमेरिकेचे कोलंबिया विद्यापीठ. येथे आम्ही या गोष्टी कायम आवर्जून लक्षात घेतल्या पाहिजे की रामजी सुभेदार यांचा परिवार जेव्हा मुंबईत डबक चाळीत स्थायिक झाला होता तेव्हा त्या ठिकाणी चाळीतील खोली ही 10 बाय 10 आकाराची होती. त्या 10 बाय 10 आकाराच्या खोलीत नुकताच लग्न झालेला भीमराव, त्याची पत्नी रमाई, इतर भावंड, रामजी बाबा, शेळ्या असा सारा परिवार एकत्र होता. त्या एवढ्याशा खोलीत आपल्या मॅट्रिकचा अभ्यास भीमराव कसा करत असेल हा प्रश्न आम्हाला त्या ठिकाणी पडला पाहिजे. आज आमची घरं 1 BHK 2 BHK झाली. विद्यार्थ्यांना अभ्यास करायला स्वतःच्या वेगळ्या रूम आहेत, अभ्यासिका आहेत, पुस्तकांसाठी मोठमोठी ग्रंथालय उपलब्ध आहेत. पण त्या काळात भीमरावांनी त्या एवढ्याशा खोलीत कसा अभ्यास केला असेल?
त्या खोलीत जर रात्री सगळेजण झोपलेले तर तिथे अभ्यासाला बसायलाही जागा नसायची. तेव्हा अतिरात्र भीमराव झोपायचा तेव्हा रामजी बाबा बाहेरच असायचे आणि रामजी बाबा अर्ध्या रात्री जेव्हा घरी यायचे तेव्हा भीमरावाला अभ्यासासाठी झोपेतून उठवायचे आणि त्याला अभ्यासाला बसवायचे आणि त्याच्या रिकाम्या झालेल्या जागेवर स्वतः अंग टाकायचे. किती कष्ट आहे ते. मुलाच्या भविष्यासाठी बाप म्हणून रामजी बाबांनी किती मोठा त्याग केला आहे हे या गोष्टीवरून आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि या गोष्टीवरून हे लक्षात येते. कोणत्याही बापाने आपल्या मुलामुलींच्या भविष्यासाठी आणि भवितव्यासाठी जर अशा प्रकारे दक्षता घेतली तर लेकरं बाबासाहेबांसारखी घडत असतात. आता सध्या परिस्थितीमध्ये झालं आहे काय, तर प्रत्येक आईबापाला वाटतं की माझ्या मुलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं घडावं, त्यांच्यासारखं यश संपादन करावं, त्यांच्यासारखा तो हुशार असावा. परंतु वास्तव असं आहे की इथे मुलं बाबासाहेब व्हावा असं सगळ्यांना वाटतं, पण कोणताच बाप रामजी बाबा व्हायला तयार नाही, तसा त्याग करायला तयार नाही. हे आजची अशी भयानक सत्य अशी परिस्थिती आहे. हे भयानक आजचं हे सत्य आहे, हे आम्ही या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. रामजी बाबाचे निधन फेब्रुवारी महिन्यात झाले आणि भीमराव जुलै महिन्यात शिक्षणासाठी अमेरिकेला गेले. म्हणजे यातून आम्ही हे लक्षात घेणे गरजेचे आहे की आई बालपणीच वारली, नुकतंच वडिलांचे निधन झालं आणि घरी एकटी पत्नी संसार कसा सांभाळणार हा मोठा प्रश्न आहे. खिशात पैसे नाहीत, शिष्यवृत्ती मिळून कसंबसं शिक्षण पूर्ण झालं आहे. या सगळ्या परिस्थितीतून मार्ग काढत न थांबत, हार न मानत, रडत न बसता, खचून न जाता 22 वर्ष वयाचे भीमराव आंबेडकर धैर्याने उभे राहतात, दुःख बाजूला सारतात आणि आपलं ध्येय निश्चित करतात. वडिलांच्या निधनानंतर अवघ्या 6व्या महिन्यामध्ये भीमराव शिक्षणासाठी जगातील नामांकित विद्यापीठ म्हणजे अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाकडे मार्गक्रमण करतात. ही साधी गोष्ट नाही, ही एक क्रांतिकारी घटना आहे. हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. हे धैर्य, हे बळ, ही जिद्द बाबासाहेबांना वाचणाऱ्या प्रत्येकाच्या मनात ही निर्माण झाली पाहिजे. ती जिद्द आपल्या आयुष्यात आली पाहिजे. संकटांना समोरे जात जात अशा प्रकारे खंबीरपणे उभे राहता आलं पाहिजे. बाबासाहेबांकडून आम्ही हे शिकलं पाहिजे. आज हे पुस्तक आज तुम्ही आणि आम्ही जर का थोडं शांत मनाने विचार केला, आज जग इतकं पुढे गेलेलं आहे, सगळी साधने आज आमच्या हातामध्ये आहेत. आजही आपला मुलगा मुलगी घरातून कॉलेजला गेली तरीही आईवडील फोन करून काळजीने विचारतात की पोहोचलास का कॉलेजमध्ये? परंतु आजपासून 110 वर्षापूर्वी भीमराव आंबेडकर नावाचा हा ज्ञानवंत शिक्षणाच्या ओढीने मुंबई महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्याही सीमा ओलांडून शिक्षणासाठी अमेरिकेसारख्या महाकाय देशात पाऊल टाकणारा होता. कुठली वस्ती, कोण लोक, ना कोणाची ओळख, ना कोणता वशिला, ना खिशात भरपूर पैसा, कोणतीच गोष्ट अशी नाही की तिच्या जीवावर मी सगळं साध्य करेन असं म्हणावं. परंतु एक गोष्ट या भीमरावांच्या जवळ होती, त्याच्या जीवावर मी जग जिंकू शकतो ही खात्री त्यांना होती. ती गोष्ट म्हणजे प्रचंड अभ्यास करण्याची तयारी. आपल्या जिद्दीच्या अभ्यास करण्याच्या तयारीच्या जोरावर भीमराव आंबेडकर आजपासून 110 वर्षाआधी शिक्षणासाठी अमेरिका निघाले व अमेरिकेतील कोलंबिया या विद्यापीठामध्ये त्यांना <clears throat> प्रवेश मिळाला. त्यांना या परदेशाच्या नव्या वाटेवरील प्रवासालाही बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांचे सहाय्य लाभलं होतं. वडील रामजी सुभेदार यांचे निधन होण्याआधीही बडोदा संस्थानात नोकरीस गेलेल्या भीमराव आंबेडकर यांना त्या ठिकाणी प्रचंड सामाजिक अन्याय व जातीय विषमतेचे चटके सोसावे लागले होते. ही बाब त्यांनी महाराज सयाजीराव गायकवाड यांना सांगितली. महाराजांनी त्यावर विशेष प्रतिक्रिया न देता भीमराव आंबेडकर यांना अमेरिकेला शिक्षणासाठी पाठवणे पसंत केले आणि खऱ्या अर्थाने भीमराव आंबेडकर यांच्यासाठी परदेशात शिक्षणाची दारं खुली झाली. 4 एप्रिल 1913 रोजी बडोदा संस्थानाच्या विद्याधिकाऱ्यांनी परदेशी अभ्यास करण्यासाठी जाणाऱ्या 4 विद्यार्थ्यांना प्रत्येकी दरमहा 11.5 पाऊंड शिष्यवृत्ती मंजूर केली व या विद्यार्थ्यांकडून अमेरिकेला शिक्षण घेऊन भारतात परत आल्यानंतर बडोदा संस्थानात नोकरी करण्याचे एक करारपत्र लिहून घेण्यात आले. या करारानुसार भीमराव आंबेडकर यांना शिष्यवृत्तीची मुदत 15 जून 1913 ते 14 जून 1916पर्यंत एकूण 3 वर्षाची होती.
विचार करा, विचार करा, आजही महाराष्ट्रातीलच एखाद्या विदर्भ किंवा मराठवाड्यातील विद्यार्थ्याला पुणे विद्यापीठामध्ये येऊन शिकायचं म्हटलं तरी कसे ॲडमिशन घ्यावं, प्रवेश कसा मिळेल, त्यासाठी काय करावे लागेल, तिथं माझ्या ओळखीचे कोणी भेटेल का, मला पुण्यात राहायला जमेल का, हे असे हजार प्रश्न पडतात. आज आम्ही डिजिटल झालो आहोत. आज आमच्या हातामध्ये मोबाईल आले. एका क्लिकवरती जगातील कोणतीही गोष्ट शोधता येते. सगळ्या प्रवेश प्रक्रिया मोबाईलवर करतात. परंतु ज्या काळात पत्र पाठवणे, तार करणे याच्याशिवाय संपर्काची कोणतीच साधनं नव्हती, त्या काळात एका गरीब व अस्पृश्य घरात जन्माला आलेल्या भीमरावांनी कशा ओलांडल्या असतील या सगळ्या सीमा, कसं साध्य केलं असेल हे सगळं, हा जर एकदा विचार केला ना तर कळेल की सोपं नव्हे हे. हे सोपं नव्हे. हे साध्य करण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं होतं. अखेर मुंबईच्या बंदरातून भीमरावांना घेऊन MS Ancona जहाज निघालं आणि 21 जुलै 1913 रोजी दुपारी 12 वाजता भीमरावाचं अमेरिकेच्या मातीत न्यूयॉर्क शहरात पहिलं पाऊल पडलं. ज्ञानार्जनासाठी आतुर झालेल्या राजहंसाला ज्ञानाच्या महासागराचा किनारा लाभला. आता खऱ्या अर्थाने सुरू झाला होता भीमराव ते बाबासाहेब होण्याचा प्रवास.